नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सहा मे पासून विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही ठिकाणी उष्ण हवामान राहील, तसेच उकाडाही जाणवेल असा अंदाज दिला असेल. तर उद्या सोमवारपासून मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार सोमवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर बुधवारी सुद्धा विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया तसेच सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यात काही भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल विदर्भामध्ये अशी शक्यता आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्या शेतीतील पिकाची काळजी घेण्याचे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.